नमस्कार. बघा गणपती मंदिर आमच्या इथलं.
तर आम्ही आलो आहे घरी. आता करणार आहे हो मोदक. पातेलं ठेवले गॅसवर, त्यात खोबरं बारीक करून घेतले. थोडंसं करून घ्यायचं गॅसवर थोडंसं. 2 नारळाचं केले. जेवढं खोबरं आहे तेवढं गूळ घेतलं तरी चालतो, थोडा कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्ही कसं करता ते मला कमेंटमध्ये सांगा. मी अशीच करते, छान होता ते मोदक. करून बघा असे एकदा. चमचाभर तूप टाकायचं त्याच्यात, खूप छान चव येते. तुपाशिवाय मोदक छान होतच नाहीत, खूपच छान चव येते त्याला. तूप घातलं, थोडीशी वेलदोडे पावडर घातली, वेलची पावडर. हलवून घ्यायचं छान. गूळ वितळेपर्यंत खोबरं हलवायचं. हे असं पुरण शिजवताना कसं बघतात तसंच बघते मी. मग आपल्यालाही खात्री होते की आपलं व्यवस्थित सारण झाले. थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे खूपच छान ह्याला चव येते ह्या सारणाला. तुम्ही असंच करून बघा एकदा. पुऱ्या लाटल्यागत 4 लाटून घेतलेत. 21च करणार आहे. दोन दोन नारळाचे छोटे छोटे नारळ होते. असं सारण भरून घ्यायचं मोदकाचं. एक एक चमचा घालून तयार करायचा आपला मोदक. साधा करते मी, तांदळाचे येतच नाही मला, आवडत पण नाही आमच्यात आणि कुणी खात नाही आमच्यात, पण मला येतच नाही. एकदा बघायला पाहिजे ट्राय करून, छान लागतात म्हणतात. हे असं वरचं काढून टाकायचं, काढून म्हणजे टाकायचं म्हणजे ठेवायचं, काढून ठेवायचं. बघा मी असे मोदक मी करते गणपतीत. गणपतीत तर मोदक व्हायलाच पाहिजे. गणपतीत मोदक नाही केले तर काय केलं? गणपती में मोदक नहीं किया तो क्या किया. उकडून पण चांगले लागतात, उकडून तर खूपच छान लागतात. तुम्ही करून बघा एकदा. मी आता सांगलीत जाऊन आले त्यामुळं तळूनच करणार आहे, तळून घेणार आहे. तुम्ही कसे करता ते मला नक्की सांगा.
एकाला दोघे असलं म्हणजे असली कामं पटापटा होतात, एकटीला होत नाही असली कामं पटापटा. तुमचे झाले का नाही मोदक? तयारी कुठंपर्यंत आली? गणपतीचा 7वा दिवस आहे आज. हे बघा असे साधं सिंपल मी मोदक केले. बरोबर 21-22 मोदक झालेत बरोबर. हे बघा असे साधे सिंपल करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तेल घातले कढईत, खूप छान चव येते, एकदा करून बघा तुम्ही. साधेच असे आम्हाला असेच आवडतात. गव्हाच्या पिठाचे मोदक छानच होतात. जराशी घट्ट कणिक मळून घ्यायची, मग छान होतात. थोडी थोडी सैल ठेवायची. या पद्धतीने मी मोदक केलेले आहेत. आवडले तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. या सगळेजणी खायला आमच्या घरी मोदक तळलेले मोदक, गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक तयार आहेत. या सगळेजणी भावा बहिणींनो, मावशांनो या. हे बघा तयार आहेत आपले. लहान मुलांना तर खूपच आवडतात. लहान मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकतो आपण, डब्यात नेतातच सकाळी राहिल्यावर. आणि हे 4-5 दिवस आरामात टिकतात छान, मात्र होत नाही, खुसखुशीत होतात. आणि हे बघा गरम आहे जरा, खुसखुशीत होतात. करून बघा एकदा. हे बघा आपलं ताट तयार आहे. मटकीची भाजी, वरण भात, तूप. तर या सगळेजणी, चला सगळ्यांना बाय बाय.